शिवपार्वती सभागृह, शिवनगर, चौधरपाडा येथे ग्रुप ग्रामपंचायत लोनाड तर्फे हळदी कुंकवाचे कार्यक्रम 31 मे 2025 रोजी संपन्न झाले. तसेच माननीय सौ वनिता लक्ष्मण जाधव सरपंच मॅडम, माननीय श्री व्यंकटी ढोंडगे भाऊसाहेब तसेच ग्रुप ग्रामपंचायती सदस्य व माजी सरपंच यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले व अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजामाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे व महिलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच ग्रुप ग्रामपंचायतीकडून महिलांना ओला कचरा व सुका कचरा जमा करण्यासाठी दोन डस्टबिन देण्यात आले. त्यानंतर हळदी कुंकू लावून प्रत्येक महिलेला समई देण्यात आली. या कार्यक्रमाची प्रमुख मान्यश्री व्यंकटेश धोंडे भाऊसाहेब, ग्रुप ग्रामपंचायत अधिकारी, सौ वनिता लक्ष्मण जाधव सरपंच मॅडम, सौ भाग्यश्री किशोर वाकडे, सौ नवरत्ना मारुती भंडारी, सौ निशा श्याम भालेकर, सौ वैजयंती जयस्थले तसेच व्यंकटी ढोंडगे भाऊसाहेब व सौ रोशनाताई पाटील मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्याला हे कार्यक्रम हळदी कुंकवाचा आणि महिला मेळावा घेण्याचा बऱ्याच दिवसापासून नियोजित होतं, परंतु काही अडचणी किंवा काही हे असल्यामुळं मागच्या वर्षी जो करणार होता आपण 24-25 मध्ये, सदरचा कार्यक्रम होऊ शकला नाही. आज करू, उद्या करू, याच्यामध्ये पुढे गेला आणि आजचा दिवस हे अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण अचानक कालच हा कार्यक्रमचं नियोजन केलं आणि सर्व महिलांचं या ठिकाणी आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम एक नाममात्र ठेवून महिला बचत गट आपल्या गावामध्ये भरपूर आहेत, सर्व महिला बचत गटामध्ये कार्य करतात, परंतु बचत गट केलं आणि त्याच्यामध्ये फक्त पैसा आपण वर्गणी जमा केली आणि तेच भांडवल फिरतं ठेवलं, त्याच्यातून आपली प्रगती काहीच होणार नाही. हे उद्देश माझ्या डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला खास करून मार्गदर्शन करण्यासाठी बचत गट कसा चालवावा, बचत गटाचे काय महत्व आहे, त्याच्यातून आपली प्रगती काय होते, या संदर्भात खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील मांगरूळ गावच्या रहिवासी श्रीमती रोशनाताई पाटील मॅडम हे आपल्या जिल्ह्यामध्येच नाही तर बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा मार्गदर्शन करतात. बाहेरच्या राज्यामध्ये त्यांना पुरस्कार आहेत. खूप चांगलं त्या उमेदचं काम करतात. तर त्यांना मी विनंती केली, काल ते बाहेर होत्या, माझ्या विनंतीला त्या मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्याबद्दल मी रोशनाताईचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी थोड्याच अवधीमध्ये आपल्याला काल निरोप मिळाला आणि आपण सर्व भगिनी या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आपली ग्रामपंचायत मध्ये काय कार्य चालते, आपण काय केलं पाहिजे, आपण बघतो आता आपण पावसाचे दिवस आलेले आहेत, आपण प्लास्टिक बंदीचा ठराव घेतलेला आहे, प्लास्टिक बंद आपल्याला करायचा आहे. त्या संदर्भामध्ये आपण सुका कचरा आणि ओला कचरा याचं वेगळं नियोजन करण्यासाठी सर्वांना आपण कचरा कुंड्या आणलेल्या आहेत. पण कचरा कुंड्या वाटप आपण या ठिकाणी करणार होतो, परंतु सर्वांना या ठिकाणी गोंधळ होईल म्हणून आपण येणं करता 1-2 दिवसामध्ये आपल्याला प्रत्येकाला कचरा कुंडी मिळणार आहे. त्या कचरा कुंडी जे आपण दिवस ठरलेले राहतील, ओला कचरा, ओल्या कचऱ्यामध्ये आपले भाजीपाल्याचा असेल, जो कुजणारा जो कचरा आहे तो आपण ठरलेल्या दिवशी त्या घंटागाडीमध्ये टाकायचे. आणि जो न कुजणार आहे, प्लास्टिक असेल, काच असेल किंवा कुठल्या बाटली असतील, तो कुजणारा कचरा नसेल तो आपण एक दिवस ठरवणार आहोत, त्याच दिवशी आपल्या त्या गाडीमध्ये आला पाहिजे, नाहीतर आपण त्या कचरा घेणार नाही, तुम्हाला वापस करणार आहे. तर हे सांगण्यासाठी आपल्याला एक मेळाव्याची गरज होती आणि सगळ्याला जनजागृतीची गरज होती. तर माझी सर्वांना पहिली विनंती आहे की कृपया आपण याचं वेगळं नियोजन करून प्रत्येकाने जर महिलांनी जर मनावर घेतलं तर आपला कचरा हे नाल्यामध्ये पडणार नाही, आपले गटार तुंबणार नाही. गटार तुंबले की आपण ग्रामपंचायतला दोष देतो की आमच्या इथं गटार तुंबले, गटारामध्ये रस्त्यावर पाणी येतोय, भाऊसाहेब काय करतात, सरपंच मॅडम काय करते, कर्मचारी काय करतात. पण हे घाण कोण करतोय? आपणच करतोय. तर आपण जर त्याचं नियोजन केलं तर हे गटार आपल्या तुंबणार नाही, प्लास्टिक आपलं त्या गटारात जाणार नाही. तर माझी विनंती राहील सर्वांना की आपण जे एवढा खर्च करतो, सगळ्यांना कचरा कुंड्या देतो, आपण घंटागाडी नवीन घेतलेली आहे, आपला कचरा एकत्र जाणार नाही या हिशोबाने आपण मोठी घंटागाडी आपण उपलब्ध करून दिली आहे ग्रामपंचायतनं, तर त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. विनाकारण कुठला तरी हे करायचं आणि आहे तीच परिस्थिती जर आपली राहिली तर आपला एवढा केलेला खर्च म्हणजे खर्च कुठला आहे, तुमच्याच पैशातून आम्ही खरेदी केलेला आहे. तुमचे जे काही घरपट्टी भरता किंवा शासनाचं अनुदान येते त्याच्यातून केलेलं आहे. जर हे जर आपण जर त्याचं नियोजन तर आपण नाही केलं तर ग्रामपंचायत किंवा एक सरपंच किंवा एक ग्रामसेवक किंवा हे कर्मचारी करणार नाहीत. तर माझी सर्वांना विनंती राहील, जे कचरा कुंड्या आपल्याला दिले जातील तर त्या कचरा कुंड्याचा योग्य वापर करून दिलेल्या दिवशीच घ्यायचा.
आणि जर कचरा तुम्ही जर दिला, तुमची बादली वापस त्या दिवशी दिली जाईल, तर त्यावेळेस तुम्हाला राग येता कामा नये, कर्मचाऱ्याला तुम्ही दोष देता कामा नये. तर हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. पुन्हा सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित रोशनाताई पाटील मॅडम, उपस्थित सरपंच मॅडम, उपस्थित आमचे सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य, उपस्थित सर्व आजी माजी सरपंच, सर्व बचत गटाच्या अध्यक्ष सचिव, सर्व बचत गटाचे सदस्य यांचं पुन्हा या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेणार नाही, मला पण माहीत आहे तुम्हाला भरपूर वेळ झाले. तुम्ही 2 वाजता आल्या, मी तुमच्या 20 मिनटं उशीर आले, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते ज्या पुढे आलेल्या महिलांची. न मी एवढंच बोलेन का मी तुम्हाला 2 दिवसात म्हणजे परवाच्या दिवशी ठरला हळदी कुंकू करायचा आमचा ग्रामपंचायतचा ना, आणि आम्ही कालच खरेदी केली, आम्ही पूर्ण दिवस काल बाहेर होतो. त्याच्यामुळे मी एक दिवसानं तुम्हाला आमंत्रण केलं ना, तुम्ही एवढ्या आल्या ना तेवढ्या तुम्ही एवढा आभार मानतो ना, मला एवढा एवढा म्हणजे चांगला वाटला का तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन एवढ्या उपस्थितीत राहिल्या. खरोखर धन्यवाद करते तुम्हाला. मी जास्त बोलणार नाही.
आणि आता ग्रामसेवक साहेबांनी सांगितलं की कचरा कसा विल्हेवाट लावायची काय, ते पण आम्हाला तो पण कार्यक्रम राबवायचा होता, पण ह्या कार्यक्रमामध्ये हे दोन्ही कामं होऊन गेली. तर आमच्या पुढे काही दिवस वगैरे नव्हते, तरी पण आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम लावला आणि तुम्ही सर्व महिला इथे उपस्थित राहिल्या, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
ही मेजॉरिटी आमच्या सर्व ताईंची आहे, त्याबद्दल मनापासून आनंद व्यक्त करते. तसंच काल मला आग्रहाचं आमंत्रण ज्यांनी या कार्यक्रमाचं दिलं असं आपल्या गावच्या सरपंच ताई वनिता जाधव, तसेच तुमच्या गावचे ग्रामसेवक धोंडगे साहेब, एक त्यांच्या शब्दातून सरांच्या शब्दातून जाणवली म्हणून माझं येणं इथं झालं, हे महत्त्वाचं. आणि आज आपण जे आत्ताच पूजन केलं अहिल्यादेवी होळकर, हे असं नाव आहे ना की जे घेतलं ना की मनात अनंत ज्वाला पेटत्या झाल्या पाहिजेत. याचं कारण एकच की आता ते तुम्ही कोणी मगाशी ऐकत नव्हत्या, पण ते सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, त्यांचा माहेरचा इतिहास सांगितला, त्यांचा सासरचा इतिहास सांगितला. मी त्याच्यामध्ये एकच शब्द ऍड करते. आज जे अहमदनगर आपण म्हणत होतो ना, अहमदनगर, अहो आपण घरात किचनमध्ये किती पण चांगली रेसिपी बनवली, किती पण हजाराची पैठणी घातली आणि कुठल्या पण पार्लरमध्ये आलो तरी आपल्या नावावर कोणी गाव पण नाही करणार, बरोबर ना? पण त्यांच्या नावावर पूर्ण जिल्हा आहे. काय? अहिल्यानगर, जे आताचं नवीन प्रचलित नाव आहे आणि हीच त्यांच्या कार्याची, त्यांच्या कामाची पोचपावती आहे ना, आहे ना?
बघा, आपण महिला आहोत, आपल्याकडे खूप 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 ताकद आहे. त्यांनी जे केलं तो काळ प्रगतशील नव्हता, तेव्हा स्त्री पुरुष समानतेमध्ये खूप अडथळे होतं. आजच्या आपण मॉडर्न महिला आहोत, सगळ्या मॉडर्न आहोत ना, राहणीमानात मॉडर्न आहोत. कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, भिवंडी सगळ्या सिटी आपल्याला जवळ आहेत, शिक्षणाच्या वाटेवर आहोत आपण, सगळ्या गोष्टी आहेत. मग तरी सुद्धा ग्रामीण महिला म्हणून आपण मागे का पडतो? त्या प्रश्नचिन्हाचं एकच उत्तर आहे, आपली एकी. आपली एकी ही फक्त साड्यांमध्ये नाही दिसली पाहिजे. आपली एकी ही फक्त एक बस करून टूरला जाण्यात नाही दिसली पाहिजे. आपली एकी जेव्हा माझ्यातल्या आम्ही 10-15 ताईमधली एक ताई काहीतरी त्रासात आहे आणि तिला आम्ही 10 जणांनी जर मदत केली तर ती त्या त्रासातून बाहेर येईल, तिथं आपली एकी दिसली पाहिजे. आपल्या एकीला खूप महत्व आहे. आणि मला नाही माहिती कुठल्या मंदिरात पावती वगैरे फाडून पुण्य मिळत असेल, आपली श्रद्धा आपण करतो ते, पण जर आपल्यामुळे, आपल्या चांगल्या कामामुळे एखाद्या घराचं, एखाद्या कुटुंबाचं भलं झालं ना, तर त्याच्यातून 100% पुण्य तुमच्या खात्यात जमाच होणार आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही, हे खूप चांगलं माध्यम आहे, गट म्हणजे खूप चांगलं माध्यम आहे. तुम्ही म्हणत असाल बचत गट म्हणजे आपल्या चेहऱ्यासमोर काय येतं माहिती का? डोळ्यासमोर 100 रुपये 200 रुपये जे ठरल्यात ते भरायचे, भरले का ते बँकेत जातात. बँकेत गेले की कधीतरी आम्ही 6 महिन्याने वर्षाने ठरवतो, एक मॅचिंग साड्या घेतो, परत 1-2 वर्षाने ठरवतो, एखाद्या ठिकाणी फिरायला जातो आणि मग फुल स्टॉप देतो ना. एवढीच व्याख्या आपल्याकडे बचत गटांची. पण बचत गट यापासून खूप वेगळे आहेत, खूपच वेगळे आहेत, ज्याचं खरं स्वरूप आपण कधीच पाहिलं नाही. आपल्या एकीमध्ये खूप ताकद आहे. ही ताकद इतकी इतकी सक्षम आहे ना की तुमच्या समोर ही बोलणारी महिला सुद्धा एका ग्रामीण भागातली आहे, बरोबर ना? मी कुठून तर इम्पोर्ट होऊन शहरातून नाही आली आहे, मी पण एक ग्रामीण भागातली एक ग्रामीण महिला म्हणून माझ्या कामाला सुरुवात केली आणि सुरुवात बचत गटापासून झाली आहे. 10 महिला एकत्र येणं, 10च्या 100 एकत्र येणं आणि 100च्या आता 3000 एकत्र आल्यात. आज आमच्याकडे क्लस्टर लेवल फेडरेशन आहे. या सगळ्या गोष्टी कोणामुळे झाल्या? गटामुळे झाल्या. आणि तुम्ही एकच करायचंय, जास्त काहीच नाही करायचं. आपली जेवढी गट आहेत ना, जेवढी गट तेवढ्या गटांना संघटित करा. आज 80% महिला सधन कुटुंबात मोडतात. किती टक्के? 80% महिला सधन कुटुंबात मोडतात. आणि त्याच्यात 2 डायलॉग फिक्स असतात आपले. पहिला डायलॉग असतो, माझ्या नवऱ्याला मी असं कुठे काय काय केलेलं आवडत नाही, हा पहिला डायलॉग असतो. आणि दुसरा डायलॉग असा असतो, माझ्याकडे ना सगळं व्यवस्थित आहे, मला काय करायची गरज नाही. हे 2 डायलॉग आहेत ना, हे आपल्याला खाली खेचत असतात आणि या डायलॉगला कुठंच तथ्य नाही. का नाही सांगू? सांगायला पाहिजे ना, रागवायचं नाही हा कोणीच. मीही आगरी समाजाची आहे आणि मला आपल्या समाजाचा सर्व जाती धर्मांचा अभिमान आहे, कारण स्त्रीमध्ये खूप रूपं लपलेली आहेत आणि तिने जर ठरवलं ना, तिथे आपल्या जात, धर्म, गाव, जिल्हा, तालुका सगळ्यांचं नाव नेऊ शकते ना, पुढपर्यंत नेऊ शकते, एवढी तिच्यात ताकद आहे. पण आपण मागे जेव्हा या दोन वाक्यांमुळे पडतो ना, तर पहिल्या वाक्याची फोड अशी करते की अजिबात कुठल्याच नवऱ्याला असं वाटत नाही. प्रत्येक नवऱ्याला वाटत असतं माझ्या बायकोने काहीतरी चांगलं व्यवस्थित करावं, ज्याने आपलं स्वतःचं आपल्या कुटुंबाचं नाव होईल. आणि कष्ट करायला का लाजायचंय हो? कष्ट करायला का लाजायचंय? बचत गटातून खूप साऱ्या नाही 80% योजना आहेत ग्रामीण भागासाठी. किती टक्के? 80%. 80% पैकी मी खात्रीने सांगते इथं बसलेल्या ताईंना 8 पण नाही माहिती. म्हणजे उरलेल्या ज्या योजना आहेत त्या कोणासाठी? ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी. तर माहिती करून घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मगाशीच मी सुरुवातीलाच सांगितलंय, पुण्य कमवायचं सगळ्यात मस्त फंडा सांगितलंय मी. नुसतं माझं चांगलं आहे, माझं घर चांगलं आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझं सगळं व्यवस्थित आहे नाही. माझ्या गटातल्या दोन ताईंना गरज आहे ना, तर त्यांच्यासाठी मी करू शकते, त्यांच्यासाठी मी माहिती गोळा करू शकते. आणि योजना जर तुम्हाला सांगितलं तर योजनांचं एक सेपरेट सेशन ठेवावं लागेल सर. एवढ्या योजना आहेत. थोडक्यात 2-4 योजना मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या बचत गटाला संलग्न आहेत. सगळ्यात महत्वाची आहे 90% कृषी अनुदान योजना आहे. आपल्याला कृषी अवजार बँक मिळते योजनेतून, सरांना माहिती आहे, आम्ही आमच्याकडे घेतली आहे. म्हणजे 10% निधी फक्त आम्ही भरलाय, 90% निधी शासनाने भरलाय. एवढं 90 रुपये तरी कोणी देईल का हो आपल्याला? देईल आपल्याला कोणी? इथे मी भाषण नाही देते, आपली चर्चा चालली आहे, तुम्ही बोलायचंय, मीही बोलणार आहे. मला नाही माहिती लोणार ग्रामपंचायतमध्ये काय आहे, इथल्या ताई कशा आहात, तुम्ही बोलाल तेव्हा मला ते कळणार, बरोबर ना? चर्चाच करायची आपण की भाषण करायचं? नको ना भाषण? मग ही जी चर्चा ही त्याचसाठी आहे. मग तुमची गट आली, अमुक अमुक ताई, अमुक अमुक, हे सगळं सगळं आपल्याला आपल्या डोक्यात भरपूर असतं हो. काही ठिकाणी फसवणूकही होते, काही ठिकाणी हेवे दावेही वाढतात, पण हे सगळं थांबून याच्या पलीकडे आपल्याला जायचंय. आणि जायचं असेल तर नुसतं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नुसतं एकी नका दाखवू, तर ती एकी अंमलात आणा, काहीतरी करून काहीतरी घडवून दाखवा. आणि हे एवढं कठीण नाहीये, सोपं नसलं तर कठीण पण नाहीये. आणि तुम्ही ठरवलं ना सगळ्या महिलांनी तर तुम्ही सहज करू शकता. आपण घरी ज्या वस्तू खातोय ना त्या वस्तू सुद्धा आपल्याकडे कुठून तरी बाहेरून येत आहेत. आणि आपल्या स्थानिक लोकांनी जर गावातल्या गावात जरी ते सुरू केलं ना, 10 महिलांनी जरी तरी ते सुरू केलं तरी आपल्याला 500 गिराईक आपल्या गावात आहेत. पण आपण तो विचार आजपर्यंत केलेलाच नाहीये. आपल्याला उद्योजिका काय एंटरप्रिनर हे शब्द खूप मोठे वाटतात आणि त्याच्यासाठी आपल्याला काय वाटतं माहितीये का? गरज. छोटीशी गोष्ट सांगणार आहे, गरज. बचत गटाची कशी गरज आहे. एक छोटंसं गाव आहे, त्या गावात ना 2 ताई राहत असतात. किती?
मी मराठीत बोलते, छान बोलायचं, मस्त. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवता ना? मी तुमच्या मुलांना तुम्ही काय शिकवता ते सांगते, जे मला असं वाटलं तुम्ही इथं केलं नाही. पहिली गोष्ट, घरातून निघताना आपण आपल्या मुलाला काय सांगतो? स्कूलला जाताना माती बस, पाठी कुठे बसायला सांगता? नको खायचं, थोडीशी मेहनत आपण करायची, थोडासा हातभार आपण लावायचा, कशाला त्यांनाच अटॅक येऊ द्यायचा? पटतंय ना? आज पुरुषांना महिलांच्या बाबतीत जास्त अटॅक येतात. हे मी तुमच्या समोर का बोलते माहितीये का? आज आपण कमी कुठे पडतो माहितीये? सगळं आपल्याला पाहिजे असतं, सगळं पाहिजे असतं आपल्याला, पण हे पाहिजे असताच्या मागे आपण बघत नाही का त्या पुरुषाची घालमेल काय असते, तो कुठून आणेल, कसं आणेल, काय करेल, मुलांचं बघेल, आपलं बघेल. ह्या गोष्टी आज हसण्यासारख्या वाटत असतील, पण भविष्यात या गोष्टींची तुम्हाला नक्कीच आठवण येईल, बरोबर ना? आणि गट ही संकल्पना कशासाठी आली माहिती का? ही बांगलादेशची खूप मोठी झालेली क्रांती आहे. आपला भारताच्या शेजारचं राज्य आहे, तिथे झालेली एक मोठी क्रांती आहे. ती क्रांती अशी आहे की गरिबातून वर येण्यासाठी मोहम्मद युनिस यांनी 1942 साली पहिल्यांदा बचत गटांची स्थापना केली. आणि ती जी बचत गट ही संकल्पना आहे ना, आज त्यांना दारिद्र्यरेषेखालच्या वर आणलं त्या पूर्ण देशाला. फॉर्म्युला असतो ना, एक स्ट्रॅटेजी असते ना बाहेर निघायची, ती फॉर्म्युला त्यांनी वापरलाय. मग त्याच्यानंतर ते पूर्ण प्रत्येक देशाने त्याचं काय केलं, अनुकरण केलं. तसं आपल्या भारतात सुद्धा आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे, आपल्या ग्रामीणला त्याचे खूप फायदे आहेत. फक्त ना, फक्त या संपत्ती साज याच्यात नका अडकू, दागिन्यात पण नका अडकू. अडका कशात माहिती का? कर्तृत्वात अडका. जास्त नका करू, थोडंसं करा. खूप सारे उद्योग आहेत. मी सरांना काही लिस्ट पण शेअर करणार आहे, सरपंच मॅडमना पण मी लिस्ट शेअर करणार आहे, कारण त्याला एक सेपरेट सेशन लागेल 1.5 ते 2 तासाचं. खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत, खूप चांगले चांगले उद्योग व्यवसाय आहेत ज्याच्यावर अनुदान पण आहेत, शासनाचे अनुदान आहेत, 35-35% सबसिडी आहे. शहरातल्या लोकांना सगळं माहिती असतं, ते सगळं करून पण मोकळे होतात. आपल्याला काहीच याचा गंध नसतो. तर माझी एवढीच विनंती आहे की जे काही तुमचे पर्सनल हेवे दावे असतील ते बाजूला ठेवा. सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही खूप काही करू शकता. मी नाही म्हणत नंबर शाळेत बघा, शाळेत मुलं जातात ना, सगळा वर्ग हुशार असतो का?